नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
अग्निशमन सेवा सप्ताह निमित्त नगरविकास विभागाकडून आयोजित राज्यस्तरीय निबंध लेखन स्पर्धेमध्ये MJ Shah Vidyamandir व ज्युनियर कॉलेज बाहुबलीमधील इयत्ता सातवीमध्ये शिकणारा विद्यार्थी सर्वेश शरद जुगळे याचा द्वितीय क्रमांक आला. हा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 20 एप्रिल रोजी मुंबई विद्यापीठामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी केंद्रीय गृह मंत्रालयातील अग्निशमन सेवा व सिव्हिल डिफेन्सचे महासंचालक विवेक श्रीवास्तव उपस्थित होते. तर नगर विकास विभागाचे प्रधान सचिव KH Govindraj यांच्या हस्ते चिरंजीव सर्वेश जुगळे यास पुरस्कार देण्यात आला. याकरिता शाळा समितीचे चेअरमन बाबासाहेब पाटील, शालेय समिती सदस्य मुख्याध्यापक गोमटेश बेडगे, उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक डॉक्टर नेमिनाथ बाळीकाई, रवींद्र देसाई, अरुण चौगुले, मराठी विभाग प्रमुख सुदर्शन चौगुले यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब तुम्ही केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा, कारण ताज्या घडामोडींचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.